आरपीआय उत्तरचा जिल्हा नगर मेळावा उत्साहात पार पडला. Republican Party of India R P I उत्तर विभागाचा जिल्हा नगर मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यात पक्षाचे अहिल्यानगर जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, विभाग प्रमुख राजाभाऊ कापसे, भीमाभाऊ बागुल, राज्य सचिव दीपक गायकवाड, जिल्हाध्यक्ष सुरेंद्रभाऊ थोरात, जिल्हा युवक अध्यक्ष पप्पू बनसोडे, राहाता तालुका अध्यक्ष धनुभाऊ निकाळे, संगमनेर तालुका अध्यक्ष आशिषभाऊ शेळके, युवक तालुका अध्यक्ष जितूभाऊ दिवे, रामपूर तालुका अध्यक्ष सुनीलभाऊ शिरसाट, श्रीरामपूर शहर अध्यक्ष विजयभाऊ पवार, कोपरगाव तालुका अध्यक्ष अनिलभाऊ नन्नवरे तसेच राहाता मातंग आघाडी जिल्हाध्यक्ष रमेशभाऊ वायदंडे उपस्थित होते. तसेच मुस्लिम आघाडीचे आयुबभाई पठाण, शहर अध्यक्ष राजेंद्र पाळंदे, युवक शहर अध्यक्ष अशफाकभाई शेख आणि शिर्डी शहर अध्यक्ष नानाभाऊ त्रिभुवन यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते कैलासभाऊ शेजवळ, करण कोळगे, दीपक शिंदे, किशोरभाऊ दनवडे, आकाश बनसोडे, अतुल बनसोडे, नितीन वाघमारे, धर्मा बनसोडे, गणेश बनसोडे, प्रसाद पाटील, अजय सोनवणे, सुनील लोखंडे, गणेश साळवे, अजय बनसोडे, आर्यन धीवर, बच्चन थोरात, जिल्हा युवक उपाध्यक्ष बंटी पगारे, युवक प्रदीप शरद बनसोडे, थोरात आणि प्रवीण जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच तालुका उपाध्यक्ष राहताचे कार्यकर्ते आणि अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्यात सर्व नेत्यांनी आरपीआयला नगर परिषदांमध्ये योग्य मान आणि सन्मान मिळावा अशी मागणी केली. विशेषतः पप्पूभाऊ बनसोडे यांना आगामी निव परिषद निवडणुकीत उमेदवारी द्यावी अशी एकमुखानं मागणी करण्यात आली. शिर्डी नगर परिषद तसेच राहाता नगर परिषदेत आरपीआयला सन्मानाचं स्थान मिळावं या ठरावालाही सर्व मान्यवरांनी पाठिंबा दिलाय.
या आजच्या या निवडणूक संदर्भातल्या मिटिंगचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे रिपब्लिक पक्षाचे ज्येष्ठ नेते, राज्याचे उपाध्यक्ष आणि जिल्ह्याचे संपर्क प्रमुख रणजित भालेराव साहेब आणि उपस्थित सर्वजण, आपण सर्वांनी मिटिंगला आल्याबद्दल, प्रत्येक तालुक्यातून आपले कार्यकर्ते मिटिंगला आल्याबद्दल सगळ्याचे आभार मानतो. आणि सगळ्याचं मनोगत व्यक्त झालं आहे. आता भालेराव साहेब बोलणार आहे आणि मी दहा पंधरा मिनिटामध्ये आपलं मनोगत व्यक्त करणार आहे. सगळ्यांच्या भूमिका तुम्ही ऐकल्यात, परंतु आता जे ज्येष्ठ आहेत आपल्या पक्षामधले भालेराव साहेब, दीपक भाऊ गायकवाड आहेत, धनुअण्णा आहेत, कैलास भाऊ आहे, भीमा भाऊ, आपला राजा भाऊ आहे, हे सगळ्या ने ज्येष्ठ नेत्यांना एक सांगू इच्छितो की दोन हजार चोवीसची जी लोकसभा झाली, त्या लोकसभेसाठी आपण सर्वांनी आढळ साहेबांसाठी फार प्रयत्न केले. आढळ साहेबांनी प्रयत्न केले की आम्हाला शिर्डी मतदारसंघ सुटला पाहिजे. आपण अनेक वेळा रिपाईच्या शिष्टमंडळ फडणवीस साहेबांना भेटलं, चंद्रकांत पाटलांना भेटलं, आपण इथं नामदार साहेबांना भेटलो, अनेक मिटिंगा झाल्या आणि आरक्षण हे शेवटचं होतं. आपल्याला सगळ्या अपेक्षा होती का ते मतदारसंघ आपण सुटेल म्हणून, परंतु एवढा प्रयत्न करून पण आपला मतदारसंघ सुटला नाही. पुन्हा ज्या व्यक्तीने चार चार पक्ष बदलले असेल तो मतदारसंघ सुटला आणि तो निवडून आला. असो, तरी पण आपण आपल्या मित्रपक्षाची साथ सोडली नाही. दरम्यानच्या काळात आमदारकी झाल्या, आमदारकीच्या वेळेस पण श्रीरामपूर मतदारसंघ हा आरपीआयला मिळावा, उमेदवार श्रीकांत भालेराव आणि आठवले साहेब ठरणार होते. आणि श्रीरामपूर मतदारसंघ हा आरपीआयला मिळावा म्हणून खूप प्रयत्न झाले. आठवले साहेबांनी प्रयत्न केले. शेवटी निवडणूक सुरू व्हायच्या अगोदर एक दिवस, म्हणजे निवडणुकीची यंत्रणा सगळी संपली होती, पण निवडणूक सुरू व्हायच्या अगोदर दोन जागा आपल्याला मुंबईत भेटल्या, ते पण त्यांच्या चिन्हावर भेटल्या. काका बरोबर का? म्हणजे आपल्याला जागा मिळाल्याच नाही. आपल्याला लोकसभेलाही आपल्या मित्रपक्षाकडून भाजपकडून एकही जागा मिळाली नाही, आपल्या विधानसभेला पण एकही जागा मिळाली नाही आपल्याला. आता नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या इथं निवडणुका लागल्या आहेत. गेल्या आठ ते दहा वर्षापासून या निवडणुका स्थगित होत्या, पण आता एवढ्या चार पाच दिवसामध्ये आचारसंहिता लागेल आणि निवडणुकीला सुरुवात होईल. कार्यकर्ते काम करतात, चळवळीमध्ये योगदान आहे प्रत्येकाचं, सगळे धावपळ करतात, प्रत्येक ठिकाणी हिंडतात. मेळावे असतील, आंदोलन आंदोलन असतील, विविध काही कार्यक्रम असेल, साहेबाचा प्रवेश दौरा असेल, प्रत्येक ठिकाणी सहभागी होऊन आपलं आपलं योगदान द्यायचा प्रयत्न करतात आणि त्यांना संधी भेटली पाहिजे असं सगळ्याचं मत आहे. माझ्याही मते संधी भेटली पाहिजे. पण आता मिटिंग सुरू व्हायच्या अगोदरच काही मित्रपरिवाराने आम्हाला आदेश दिले तर जास्त काही भडकाऊ बोल नका. हा, म्हणजे आम्ही आमचा गळा आम्ही दाबून घेतो, आम्ही काही बोलत नाही. परंतु तुम्हाला जी मागची पार्श्वभूमी सांगितली आमदार खासदारकीची, त्याची पुनरावृत्ती आज जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका झाली, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल, मी देणार नाही. तुम्हाला तुमची भूमिका मांडावं लागेल आणि आपल्या पण वापर होऊ द्यायचा किंवा याचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि मी तर आयुष्य पूर्ण दिलंय आमदारकी खासदारकी, मला कसं नाही, माझ्या डोक्यात जेवढं घडतंय, चळवळीचा कार्यकर्ता असेल, कुठल्या आपल्या गोरगरीब कार्यकर्ता असेल, त्याच्यावर अन्याय झाला, जोपर्यंत त्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत आपला आमदार खासदार नगरसेवक होत नाही असं मला असं वाटतं. मी हे बघतो, कारण मी माझ्या पदाच्या पुढे गेला, माझ्या डोक्यात नाही, कारण आपला कार्यकर्ता हा सत्तेमध्ये गेला पाहिजे, जिल्हा परिषदला, नगरपालिकेला, पंचायत समितीला गेला पाहिजे आणि शंभर टक्के त्यांचं तेवढं योगदान पण आहे. पण माझं म्हणणं असं आहे का सुरेंद्र थोरात दहा वर्षापासून नगरसेवक आहे, फक्त पक्षामुळे आहे. दीपक गायकवाड जिल्हा परिषद पक्षामुळे आहे, तर त्या पक्षाला किंमत आहे म्हणून तुम्हाला किंमत असणार आहे. तुम्हाला असं वाटलं कधी माझं लय मोठं काम आहे म्हणून मला ते पद आहे किंवा मला असं नाही, पण त्या पक्षाचं आणि तुमच्या पदाची पण किंमत राहिली पाहिजे. आपण आता समजा साकुरी गट आहे, साकुरीमध्ये पप्पूचं काम सगळ्या पाहतात, पप्पू गट सुटला पाहिजे आणि पप्पू तिथे शंभर टक्के निवडून पण आला पाहिजे, येणार पण निवडून. पण हे करत असताना माझं असं म्हणणं आहे की भालेराव साहेबांनी आपल्या पक्षाची एक यादी घ्यायची, लेटर पॅडवर त्यांच्या लेटर पॅडवर आपलं लेटर पॅडवर आपण जिल्ह्यामध्ये, उत्तर नगर जिल्ह्यात, दक्षिण नगर जिल्ह्यामध्ये जेवढ्या जेवढ्या राखीव जागा आहे प्रत्येक जागेची मागणी करायची. या जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे आता भाजपचे प्रमुख आहेत आमदार साहेब, त्यांच्याकडे आपण मागणी करू का आम्हाला दत्तनगर गट असेल, साकूर गट असेल, वाकड गट असेल, भायगाव गट असेल, बेलापूर गट असेल, परत दक्षिण नगरमधले जे गणगट राखीव आहे, नगरपालिका जागा आहे, शिर्डीची जी जागा आहे नगराध्यक्ष व्हायची राखीव, त्या जागा असं तर इथं आपण मागणी करायची, आपण आग्रह करायचा. कारण आपल्याला अनेक वेळा आमदार खासदार राखून पण अनेक अपप्रतिकार करून पण आपल्याला शेवटपर्यंत नामदार राधाकृष्ण विखे साहेबांनी साथ सोडलेली नाही. त्यामुळे त्यांनी पण आपल्याला आता मदत केली पाहिजे. आणि तुम्ही सगळ्यांनी आपण तर आहेच हक्कदार त्यांच्याकडे, पण तुम्ही आपण सगळ्यांनी जाऊन त्यांना सांगायचं की साहेब हे जागा तुम्ही द्यायच्या आणि कार्यकर्ता पण तुम्ही आम्ही प्रबळ कार्यकर्ता पाहू चांगला, कारण ज्याच्या थोडंफार पप्पून सांगितल्याप्रमाणे कार्यकर्त्याची पण ताकद असली पाहिजे थोडीफार, त्याला मान सन्मान पण असला पाहिजे, थोडाफार तो पण त्यांच्यामध्ये फिरला असला पाहिजे, अशा कार्यकर्त्याला ताकद मिळाली पाहिजे असा आपण प्रयत्न करू. पण एवढं करून पण आपल्याला जागा मिळाल्या नाही तर तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला राष्ट्रवादीने जागा देऊ, शिवसेनेने देऊ, काँग्रेसने देऊ, तरी मी तुमच्यासोबत राहणार. कारण मला तुम्हाला सत्तेत पाहायचं आहे, मला हे तुम्हाला सत्तेत पाहायचं आहे. कारण आपल्याला एवढं प्रामाणिक राहून पण जर आपला पक्ष, आपला मित्र पक्ष जर आपला काय देत नसेल तर तुम्हाला जिथं संधी भेटते निवडून या, पण सत्तेत जा. राम साठवल्याचा विषय, राठोड साहेब विषय, आमदार विषय आम्ही आमच्या लेवलला तुम्हाला समजून घेऊ, सांभाळून घेऊ. कारण आपला कोण विचारणार आहे मग आपण जर नाही गेलो तर. आणि यांना असं वाटतं का यांना दिली तरी आपल्या मागे फिरतो, असं काही समज नको आला यांचा परत. त्याच्यामुळं आपण स्ट्रॉंग राहायला पाहिजे, आपण मजबूत राहायला मजबूत राहायला पाहिजे. वाटलंच तर तुम्हाला टेन्शन न घेऊ, स्वतः तुम्हाला जिल्हाध्यक्ष सांगतील, काका पण ते सांगतील, तर तुम्ही काळजी करू नका. माझं भाऊ माझं पूर्ण मत हे आहे की सत्तेमध्ये जर कार्यकर्ता जर गेला तर त्याला समाजाचं काम करता येईल, तर त्याला पद प्रतिष्ठा भेटेल आणि आपलं महत्व इतर लोकांना पण कळेल. जर शिर्डी नगरपालिकेचा नगराध्यक्ष राखीव आहे, साकूर गट हा राखीव आहे आणि तो जर आपल्या पक्षाला भेटत नसेल, आपण एवढं पिढ्या पिढ्या प्रामाणिक काम करून, तर याच्यासारखं आपण दुर्दैव कुठंच नाही. फार मोठं दुर्दैव आहे सांगतोय. त्याच्यामुळं आपण फक्त आशेवर बसू नका, आपण हक्काने मागा. आपली लोहगाव गणपणाची राखीव लोहगावची, ती आपण आपल्या कार्यकर्त्यांना आपण मागणी करा का आम्हाला ती भेटलं पाहिजे. तुम्हाला मागं पण बोललो तुम्ही, आपल्या अनेक ग्रामपंचायती अनेक गणगट राखीव असताना पण ते आपल्याला संधी नाही भेटली, पण आजची पुनरुक्ती झाली नाही पाहिजे, तुम्ही काळजी घ्या. फक्त आपल्याला एक जागा भेटली म्हणजे आपल्या सगळ्याचे प्रश्न मिटले असे काय होत नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये किमान आपल्या आरपीआयला एक जागा भेटली पाहिजे आणि राखीव जागा भेटली पाहिजे असं पण काही नाही. आम्हाला ओपनमध्ये पण एखादी जागा द्या, कारण तुम्ही राखीवमध्ये पण आम्हाला संधी देत नाही. बरोबर आहे का? राखीवमध्ये पंचवीस वर्ष श्रीरामपूर मतदारसंघ राखीव पण आता संपलं, शिर्डी लोकसभा संपली तरी आम्हाला संधी नाही भेटली. ज्या ठिकाणी आम्हाला आमचं आता आमचे अनेक मित्र मराठा समाजाचे पण काम करते, आम्हाला आज पण आम्हाला ओपनमध्ये पण संधी द्या. पण मी अशा मताचा आहे का माझ्या सगळ्या तरुण मित्रांना, माझ्या भावांना माझी विनंती का तुम्ही कुठल्याही पक्षावर अवलंबून न राहता आपलं स्वतःचं एक संघटन तयार करा, सगळ्या जाती लोकांना घेऊन रोजच्या त्यांच्या सुखदुःखात त्याच्या अडचणीत सामील व्हा आणि आपला मतदारसंघ आपण मागायला सुरुवात करा, म्हणजे आपण मोर अवलंबून राहणार. होते काय माहिती का की आपलं फार परीक्षा पाहते लोक आश्वासन देत नाही, ऐन टायमाला सांगतात नाही पक्ष आदेश आहे आणि आम्हाला तो राजीनामा द्यावा लागत. असं हे चालणार नाही. तर पुढे आपण ऐकून घेणार नाही कोणाचं. आपण नामदार साहेबाच्या पाठीमागं हात धुवून लागायचा, हक्काने मागायचा का आम्हाला ही भेटली पाहिजे. साहेब ती जागा पडली तरी चालेल, पण ती जागा आरपीआयच्या नावाखाली आम्हाला मिळाली पाहिजे, ही तुमची अपेक्षा आहे. कारण त्यांनी अनेक वेळा बोलून दाखवलं का या ठिकाणी आमदारकी टायमाला माझ्या संघ आरपीआय अतिशय प्रामाणिकपणे लागली, हे नामदार साहेबाचं वाक्य आहे, सुजयदादाचं वाक्य आहे. आणि म्हणून दोघं पण दादांना नामदार साहेबाला आमची विनंती तर तुम्ही पण आरपीआयला न्याय द्यावा अशी आपण त्यांना सगळ्या विनंती करू. आणि सगळे कामाला लागा, आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या वार्ड बांधायला सुरुवात करा, आपले बूथ पहा, कारण मी निवडून यायचं उभं राहायचा उपयोग नाही. आपले बूथ यादी आपण चेक करा, आपल्या मतदारसंघात किती मतदान आहेत, किती कोणत्या जातीचे मतदार आहेत हे पण चेक करा. कारण आता आजच्या वातावरणानुसार मतदान हे जातीवर होणार आहे, पक्षावर होणार नाही. हे तुम्हाला जी कल्पना आहे, तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आपण सगळे ताकद लावून लढू, ज्या ठिकाणी गरज पडेल त्या ठिकाणी मी येईल, पप्पू येईल, आम्ही सगळे येऊन तुमच्या मागे उभं राहू. फक्त लढण्यासाठी प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर योग्य सन्मान जागा नाही भेटली तर तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो निर्णय घ्या, मी तुमच्या पाठीमागे आहे. कारण आता ह्या अपमानाला गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही सामोरं जातो, आम्ही हे सहन करणार नाही, हे मी तुम्हाला सगळ्यांना जाहीर सांगतो. आणि आपण किमान नव्याण्णव टक्के आपण नामदार साहेबाच्या आशेवर विश्वासावर आपण अवलंबून आहे, परंतु एक टक्का का होईना आपला बाबासाहेबांनी दिलेला स्वातंत्र्याचा आपला हक्क बजावा लागेल, तेव्हाच कळेल का आपण आपल्या बाबाच्या अवलाद आहे. जय भीम.
आलेल्या सर्व मान्यवरांचे व आलेल्या सर्वच अधिकारी, पदाधिकारी, मित्रपरिवार, मी सर्वांचे रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आल्याबद्दल मनापासून आभार मानतो. येत्या काळामध्ये सर्वांनी मनाची तयारी ठेवा की आता आपल्याला लढायच्या लढायचे दिवस आलेले आहे. हे दोन तीन महिने लढल्याशिवाय आपल्या वाट्याला काही येणार नाही. हेच मनामध्ये खूणगाठ बांधा की आता लढल्याशिवाय पर्याय राहिला, जर सत्ता लागत असेल तर हे लढावंच लागेल, हेच मी या ठिकाणी सांगतो. व सर्वांना जय भीम, जय संविधान, जय भारत, जय शिवराय. आणि.
डळमळीत आहे आणि आपला पक्ष बाबासाहेब संच्या संकल्प असला कारणामुळे या पक्षाचं नेतृत्व आठवले साहेब करतात, म्हणून त्याचा अडुसष्टावा वर्धापन दिन महाड या ठिकाणी आहे. जर त्या ठिकाणी जर भव्य अशी ताकद दिसली, या युती सरकारला पण विचार करावा लागेल की आठवले साहेब आता ताकदीनिशी उभे राहिले, रणांगणामध्ये उतरलेले आहेत, प्रत्येक तालुक्यात प्रत्येक जिल्ह्यात त्यांना जागा सोडायला पाहिजे. अशा ताकदीनिशी देखील तुम्ही महाडला या. आणि जाता जाता तुम्हाला मी एवढं सांगतो की जे उत्सुक उमेदवार आहेत त्यांनी आपापल्या मतदारसंघामध्ये उद्यापासून काम चालू करा. तिकीट कशी घ्यायची, कशी आणायची आणि न मिळाल्यावर काय करायचं ही जबाबदारी सर्वस्वी वरिष्ठांची असेल. जय हिंद.